आठ डिसेंबर सोळाशे पासष्ट नेतोजी पालकरांनी विजापूरकरांकडून ताथवडा उर्फ संतोषगड जिंकला. मुघलांच्या सोबतीने विजापूरकरांच्या विरोधात निघालेल्या मोहिमेत फलटणपाठोपाठ लगेचच नैऋत्येला आठ कोसांवर असणारा ताथवड्याचा संतोषगड जिंकून आठ डिसेंबर सोळाशे पासष्टला नेतोजी पालकरांनी स्वराज्यात सामील केला. आठ डिसेंबर सोळाशे त्र्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांकडून बंकापूर जिंकले. सर्जाखानाचा बदला घेऊन मराठ्यांच्या फौजा पुन्हा बंकापूरकडे रवाना झाल्या. बहलोलखानाकडून बंकापूर घेतले. या लढाईत मराठ्यांनी त्याचे दोन हत्ती व तीनशे घोडी पाडाव केली. चला एक पाऊल इतिहासाकडे.
ऐका ऐका मराठी मर्दानो.